This is Channels Television's breaking news.
अबब! नगरदेवळात आढळली नागिन आणि तिची 16 पिल्ले. सर्पमित्र सागर पाटील यांनी दिले सर्व सापांना जीवनदान. एकाच वेळी अस्सल नागिन आणि तिची 16 लहान पिल्ले ऐकून आश्चर्य वाटते ना? हो, ही बातमी घडली आहे पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा या गावात. या सर्व सापांना जीवनदान देण्याचे कार्य केले ते बाळद येथील सर्पमित्र सागर पाटील आणि भडगाव येथील सर्पमित्र सागर महाजन यांनी. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, येथील शेतकरी छोटू दत्तू पाटील यांच्या वडगाव शिवारातील शेतात काम करत असताना सर्प आढळला. त्यांनी त्वरित सागर पाटील यांच्याशी संपर्क साधून त्यांना बोलावून घेतले. त्या ठिकाणी सागर पाटील यांनी निरीक्षण केले असता त्यांच्या लक्षात आले की येथे नुसती नागिनच नाही तर अजून पिल्ले असू शकतात व त्यांनी यानंतर एका मागोमाग एक असे 16 पिल्ले काढून त्यांना जीवनदान दिले. यावेळी शेतकरी छोटू दत्तू पाटील, किरण राजपूत, कडू बहिरम व परिसरातील शेतकरी उपस्थित होते. प्रसंगी सर्पमित्रांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या विविध शंकांचे निरसन करून दिले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
देखिए दोस्तों, बहुत छोटे छोटे बच्चे हैं. चलो.